श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. शुभ सकाळ, शुभ गुरुवार. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ जाऊन नक्की बघा, कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. Hi hi hi, like केले, धन्यवाद राजू दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झाली का गावची जत्रा? श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. सर्वांनाच मनापासून नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सर्वांना नमस्कार घालीत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मुली बरे आहे का? सॉरी, मुली बरे. हो हो, मुली मुली बरे आहे, मुली बरे आहे. त्यांना स्कूलला सोडून आले आता.
मुलींनाच स्कूलमधून सोडी सोडून चालले आहे घरी. सर्वांचे स्वागत आहे. हाय हाय. स्वागत आहे सर्वांचेच Ashwini somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचेच Ashwini somoshi चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार. कैलास दादा नमस्कार. तर सर्व मामाचा नमस्कार. लाईव्हवर सर्व सदस्यांचा असा सदस्यां हा कैलास दादांचा नमस्कार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुम्हालाही दादा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ गुरुवार. स्वामींचा वार आहे. आज सगळ्यांचा दिवस छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झाला का सर्वांचा नाश्ता? नाश्ता झालाय का? सर्वांचा नाश्ता झालाय का? नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सकाळ. विलास दादा शुभ सकाळ. पास आहे हा. हो, तुमचा टाइमपास झाला ना आता. आले, कमेंट्स केले मस्त. असंच असंच रस्त्याने बरोबर कोण नाही बोलायला म्हणून आपल्या युट्यूब फॅमिली संग टाइमपास चालू आहे. वर खूप वर खूप व्हिडिओ आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. व्हिडिओ बघितले, लाईक कमेंट्स केल्या, धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हालाही. शुभ सकाळ, शुभ गुरुवार.
आणि शेतकरी दादा, तुम्हालाही शुभ सकाळ. तुम्ही कशा कॉमेंट्स केल्या तरी तुम्हाला शुभ सकाळ. तुमचा दिवस चांगलं जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. आम्हाला स्वामी समोरचं कसं जरी बोललं तरी आम्ही आमच्या स्वामी आम्हाला चांगलेच अ शिकवण देतात. पुन्हा पुन्हा एकदा लाईव्हवर सर्वांना पुन्हा एकदा कैलास दादांनी सर्वांना नमस्कार घातलेला आहे. सर्वांना नमस्कार घातलेला आहे पुन्हा एकदा. हाय हाय, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. शुभ सकाळ. अतुल दादा नमस्कार. हाय म्हणत आहे अतुल दादा. हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कैलास दादांनी सगळ्यांनाच नमस्कार घातलेला आहे. कैलास दादा तुम्हाला नमस्कार घालत आहे दाजी. भगवान दादा तुम्हालाही नमस्कार. रोहन दादा हाय, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे. कुठनं आहे नक्की सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. रोहन दादा तुम्हाला ही दाजी नमस्कार करीत आहे. कैलास शिवकन्याताई नमस्कार. शिवकन्याताई नाही, दाजी आहे ते. श्री स्वामी समर्थ, सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणत आहे.
पूर्ण असं हिरवं हिरवं वातावरण आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडने हिरवं हिरवं दिसतं इकडे. दोन्ही साईडला मस्त हिरवं दिसतं. इकडे आज पाऊस कमी झालेला आहे, नाही तर पाच सहा दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता. रवींद्र दादा हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. हो रवींद्र दादा नमस्कार घालत आहे दाजी तुम्हालाही. रवींद्र दादा, रवींद्र दादांना म्हटलं कुठं आहात, सांगितलं नाही रवींद्र दादा तुम्ही. आशाताई स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. नमस्कार घालीत आहे आशाताई, नमस्कार घालीत आहे तुम्हाला दाजी. कुठं कुठे चाललेलं?
स्कूलचे युनिफॉर्म मी घेतलेच नाही अजून.
नाही घेतलं ते बारक्याचे शिवायचे होते मुलाचे.
नाही. म्हणजे मी मुलांचे नाही घेत, मुलींचे मी हो घेते, पण मुलांचे शर्ट वगैरे म्हणजे होतय स्कर्ट मुलींचे कसे स्कर्ट वगैरे लेडीज पूर्ण लेडीज हे कर हा पॅन्ट शर्ट होईल पण पॅन्ट नाही ना, मग त्यापेक्षा नाहीच म्हणते हो.
मुलाचा तिकडे पैसे द्यायचे आहे आणि मुलांच्या अजून शिवला नाही. बाहेरच टाकून येते म्हटलं तरी म्हटलं हा सुट्टीवरतीच आहे आता.
आज सुट्टी आहे का? सुट्टी आज? हो का भाऊंची?
हा त्यांची आज हे सेकंड शिफ्ट आहे. भैयाची कोणती भैयाची कोणती?
सेकंड शिफ्ट आहे. हा बाईंची आज फर्स्ट आहे.
मी कॉल केले नाही, नाईट करून आले झोपलेत असेल म्हणून.
नाही नाही फर्स्टला आहे आज.
मग सकाळी गेले का मॉर्निंगला?
हो सहा वाजता गेले.
मी कॉल केले ना नाईट करून झोपले असेल म्हणून एकदा विचारते म्हटलं.
अ नाही काम चालू नसून उचलला केलता का?
हं नाही केले मी.
हा.
मला वाटलं नाईट ड्युटी येऊन करून झोपतात ना, डिस्टर्ब होईल म्हणून फोन केला.
नाही केला का? हा नाही
आणि म्हटलं एकदा विचारा म्हटले ते शिवतात तर इथंच देऊया म्हणून.
हा नाही मी ज लेडीजचे शिवते, मुलींचे शिवते, मुलांचे नाही शिवत.
तिकडे त्याला बाहेरच टाकून येते.
हो मुलांचे नाही शिवत.
गेला का शाळेला मग?
चालते आज अ
त्याने बुकच दिला नाही तर अर्धे बुक.
हो इंग्लिश हो इंग्लिशचे वगैरे.
इंग्लिशचे दिलंच नाही काल आम्ही लई कन्फ्युज झाले म्हटलं इंग्लिशच्या बुकच.
नाही नाही आमचे यांचे पण नाही दिले ना आता मोठी मुलगी म्हणत होती अ भेटेल म्हणून मला कधी भेटेल माहित.
हा आता विचारून आले होते मंदिरला सोडून आले तेव्हा म्हटले अजून आले नाही तर देतो म्हणाले तर.
हा हा हो आले नाही ते इथंच छापतात ना, अजून छापून नसेल झाले.
हा बघते त्यांना जायचं आहे ड्युटीला.
चालते हो चालते चालते. आपल्या कर्नाटकला सुद्धा आपल्या गावाकडले माणसं राहतात. अ तर आपल्या गावाकडले ताई भेटल्या होत्या. बोलत होतो. बोलत होतो त्या ताईंसंग. आहे का गेले हो? आहे का गेले तुम्ही? त्या ताई तुम्हाला कॉल करणार होत्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ येतात. गेले का तुम्ही? चालतंय तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. रेंजचा प्रॉब्लेम येत आहे. हाय हाय श्री स्वामी समर्थ. बाय सर्वांना.